जळगावमध्ये भीषण रेल्वे अपघात, अकरा प्रवाशांचा मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा स्थानकाजवळ आज सकाळी एक विचित्र व दुर्दैवी रेल्वे अपघात घडला. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या काही प्रवाशांनी आग लागल्याच्या भीतीने ट्रेनमधून उड्या मारल्या. त्याचवेळी समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने या प्रवाशांना धडक दिल्याने अकरा जणांचा मृत्यू झाला आहे, तर काही जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुष्पक एक्सप्रेस थांबलेल्या स्थितीत अचानक ब्रेक लागल्याने आग लागल्याची अफवा पसरली. जीव वाचवण्यासाठी घाबरलेल्या प्रवाशांनी ट्रॅकवर उड्या घेतल्या, मात्र समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसची जाणीव न झाल्याने ती प्रवाशांना धडकली आणि हा दुर्दैवी प्रकार घडला. मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार घटनास्थळी वैद्यकीय पथक पोहोचले आहे. जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. स्थानिक प्रशासनही मदतकार्य करत आहे. या घटनेमुळे रेल्वे मार्गावर एकच गोंधळ उडाला असून या अपघाताची चौकशी सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.